मी आदरणीय नवनाथजी सागर साहेबांचं शब्दसुमनाने स्वागत करते आणि मानकर सरांना विनंती करते की आपण त्यांचं स्वागत करावं. समोर प्रेक्षागृहामध्ये साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया. शेजारी साहेब उभे आहेत म्हणून वेळ घेत नाही, पण इथे उपस्थित विद्यार्थ्यांना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की कर्मवीर भाऊराव पाटील साहेब यांचा वारसा पुढे चालवणं आणि एक विद्यार्थी म्हणून कमवा आणि शिका या तत्वातून शिकून आज एवढं मोठं शिक्षणाचं साम्राज्य ज्यांनी उभं केलेलं आहे, असं अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करते आणि त्यांना मार्गदर्शन करण्याची विनंती करते.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था पनवेल आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण स्वर्गीय जनार्दन साजरी करत आहोत. मित्रांनो, खरं म्हणजे कार्यक्रम आपल्या पत्रिकेप्रमाणे 6 वाजता सुरू होता, पण आज पावसामुळं हा कार्यक्रम जो आहे तो लांबलेला आहे आणि सुरू व्हायला 7:15, 7:30 वाजले. त्याच्यामुळं थोडं लांबलेला कार्यक्रम जरी असला तरी आपल्या सर्वांना कल्पना आहे की याच्या पुढे जाऊन अजून मराठी पाऊल पडते पुढे अशा प्रकारचा आणखी एक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा फार अतिशय चांगला असा कार्यक्रम याच्या पुढे सुद्धा व्हायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही भाषणं कमी ठेवली, कमी बोललो, मी कमीच बोलणार आहे. पण स्टेजवर उपस्थित असलेले आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, त्याचबरोबर जय म्हात्रे, माझ्या पत्नी आणि भगत साहेबांच्या कन्या शकुंतला ठाकूर, गायत्री देशमुख, त्याचबरोबर उपस्थित अतुल भगत, अरुण शेठ भगत, स्टेजवर सर्व मान्यवर. हां, कोण भगत बोललो काय? दिबा पाटील आणि भगत साहेब, म्हणजे जसं आता महेंद्र खरतनी यांनी सांगितलं की रामशेठ ठाकूर जावई असला तरी ते एकाच ह्याच्यात संस्कृत ह्याच्यात वाढलेल्यानंतर एकच हे पुढे चालवतात परंपरा. तर तशाच प्रकारे दिबा पाटील आणि भगत साहेब यांची सुद्धा, दिबा पाटील वयानं मोठे होते, पण भगत साहेबांच्या अगदी जवळचे, भगत साहेब त्यांच्या एकदम जवळचे होते. दत्तूशेठ पाटील आणि भगत साहेब ही जोडगोळी, जसं आता आम्हाला तुम्ही रामशेठ आणि जयम म्हात्रे म्हणताय, तर तशा रीतीनं त्यावेळेचं दत्तूशेठ आणि भगत साहेब हे दिबा पाटलांच्यावर होते. आणि प्रत्यक्ष दिबा पाटील नेतृत्व करत होते, पण त्यांना फार चांगलं असं बळ द्यायचं काम जे आहे ते दत्तूशेठ आणि भगत साहेब करत होते, इतरही कार्यकर्ते होते. पण कधी कधी असं असतं की प्रमुख जे असतात त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या दिशेनं सर्व कामं होत असतात. आज आपल्याला नुकताच मी उल्लेख केला, मराठी पाऊल पडते पुढं आपण म्हणतो, एक छान सुंदर असा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचं मराठीचं पाऊल पुढे पडतंय, अभिजात भाषा मराठी झालेली आहे, पण केंद्रात नेतृत्व कुणाचं आहे? मोदी साहेबांचं. म्हणजे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं पुढं चाललं आहे. फडणवीस साहेब आहेत, त्यांचे सर्व सहकार्य आहेत आणि असं मराठीचं पाऊल पुढं चालतंय, देशाचं पाऊल पुढं पडतंय. काल रात्रीच तुम्ही पाहिलं की 25 मिनिटात 9 अशी त्या अतिरेक्यांची स्थळं जी आहेत त्याचा खतमा करून टाकला. देश आणि महाराष्ट्र हे दोघी पुढे चालले. देश हा मोठा आहे, महाराष्ट्र त्यातला एक भाग आहे. सर्वात मोठं आता उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र अशी राज्य आहेत आणि पराक्रमानं सुद्धा आहेत, फक्त नुसत्या एरियानं नव्हे, किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर नव्हे, तर अशा प्रकारे हा पराक्रम गाजवण्याचं काम फार थोड्या लोकांच्या हातात असतं आणि म्हणून ते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भगत साहेबांनी केलं आणि महेंद्र खरतांनी सांगितल्यानंतर भगत साहेबांनी आम्हाला घडवलं. नुकताच निवेदिकेने सांगितलं, कर्मवीर अण्णांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो. आम्ही घडलो म्हणजे त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एन डी पाटील साहेब, जनार्दन भगत यांनी गावांचं हायस्कूल आणलं. म्हणून स्टेजवर आलेले सगळे कार्यकर्ते जे आहेत, पनवेल तालुक्यातले बहुसंख्य कार्यकर्ते जे आहेत, किती हायस्कूल शाळा झाल्या असतील पण रयतनं घडवले. कर्मवीर अण्णांचा वारसा घेऊन आम्ही आलो. भगत साहेब खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि महात्मा फुलेंचा फोटो त्यांच्या ओटीवर होता. सर्व लोक त्यांच्या ओटीवर जायचे, ओटीवर बसायचे, त्यांच्याकडं चहा प्यायचे. तो चहा फार उपकारक होता. मगाशी जयंत म्हात्रेंनी सांगितलं, भगत साहेब इबूत लावायचे. इबूत म्हणजे जे जे डोक्याला लावतात त्याला इबूत बोलतात. आपण देवाकडे गेलो, नमस्कार केलो तर कपाळाला टिळा लावतो, त्याला इबूत म्हणतात. भक्ताच्या भगत खेळला की इबूत देतो. तर तशा प्रकारे तर ती फार गुणकारक अशी होती. म्हणजे त्यांनी दिलेला धडा जो आहे, त्यांनी शिकवलेली शिकवण जी आहे ती फार महत्वाची होती, ती आम्ही अंगीकारली. अण्णांचा पायात चप्पल न घालता पूर्णपणानं फक्त गुडघे बंद करतात काम करत बसायचं, त्यांनी फिरायचं शिक्षणासाठी, हे त्यांनी काम केलं होतं. तशाच रीतीनं विविध क्षेत्रात भगतसाहेबांनी पण काम केलं. त्यातलाच एक भाग म्हणजे आपण ते ग्राम स्वच्छता पण घेतलं. त्याचबरोबरीनं शिक्षणासाठी शाळा बांधणं वगैरे झालं. मोठं काम नव्हतं, भात गोळा करून तो आणून त्याच्यातून गावकऱ्यांना सांगून गानपेंतीनं बिल्डिंग बांधायच्या, शाळा तयार करायच्या आणि त्याच्यातून मुलांना शिक्षण द्यायचं. पण त्याच्यामुळं ही सर्व जी मोठी रोपटी झालेली आहेत, मोठी झाडं झालेली आहेत, कर्तृत्ववान झाडं झालेली आहेत, माणसं झालेली आहेत, ही त्यांच्या परिश्रमाने झालेत. म्हणजे आपल्याला म्हणता येईल महाराजांच्या संघटनात्मक नेतृत्व केलं आणि संघटना इतकी मजबूत बांधली की मोठमोठे राजा रजवाड्यांना महाराष्ट्रात वाकड्या नजरेनं पाहता आलं नाही. आणि त्यासारखंच आपल्याला फुले, आंबेडकर यांचं आपण नाव घेतो, तर त्यांनी सुद्धा याच पद्धतीने काम केलं. संघटन हे फार महत्त्वाचं असतं. भगतसाहेबांचा तो आत्मा होता. त्याकरता त्यांनी अनेक वक्त्यांनी भाषणं पण केली की त्यांनी लोकांना जवळ घेतलं. अगदी कधी कधी कठोरी ती वागली. काय काय वेळेला त्यांचा नियम जो असेल तो नियम पाळण्याकरता ते कधी हे नव्हते. आता मग जय म्हात्रेने सांगितलं किंवा महेंद्र दत्तांनी सांगितलं, अरुण शेट्टीने सांगितलं, हळदी समारंभ बंद म्हणजे बंद. आता त्यांचा शिष्य मी, आमदार प्रशांत ठाकूर तुमच्या पुढं आहे. आमदार प्रशांत ठाकूरांचं लग्न ठरलं, हळदी तर सोडून द्या, साखरपुड्याला किती फक्त एक जीप आणि एक कार, 7 किंवा 8 माणसं गेली होती आणि झाला साखरपुडा. म्हणजे लग्न बघायचं, नवरा नवरी जायचं, वर्षा मागं बसलेली आहे, पण साखरपुड्याला सुद्धा माणसं नाही. हळद आणि लग्न एकाच दिवशी. म्हणजे अशा प्रकारचं हे भगतसाहेबांचं मार्गदर्शन होतं की उगाच खर्च नको. म्हणजे खर्चाला सुद्धा आपल्याला आला पैसा म्हणजे कसाय उद्या नको, आला पैसा तर देणग्या द्या चांगल्या कामाला, पण तो उधळत बसू नका. म्हणजे अशा प्रकारचं साधारण त्यांची शिकवण होती आणि त्या साच्यातून आम्ही गेलेलो आहोत. त्याच्यामुळं आता बऱ्याच वेळा आमचा उल्लेख होतो की रामशेठने हे केलं ते केलं. परिश्रमाला पर्याय नाही, भरपूर परिश्रम करा, बुद्धी साफ आपली ठेवून सरळ मार्गाने चला. जितकी जास्तीत तितके गोरगरिबांना आणि जे अडलाय नडलाय पुढं जायची इच्छा आहे अशा तरुणांना तरुणींना मदत करा विविध क्षेत्रात. ही त्यांची शिकवण आणि ती शिकवण घेऊनच पुढे चाललोय. आणि तशाच करता आमची संघटना आपल्या रामशेठ ठाकूर विकास मंडळ हे चांगल्या रीतीनं काम करतोय. जास्त माहितीसाठी मी अर्धा एक तास 2 तास बोलावं लागेल, पण ते न बोलताना आपण एक सांगू की ही संस्था उभी राहिली, हे मंडळ उभं राहिलं, या विविध शाखा उभ्या राहिल्या सर्व, तर ह्याच्यातून आपण सर्वांनी पुढं जाऊन भगतसाहेबांचं काम पुढं चालू ठेवूया. ज्यांना ज्यांना ही स्वच्छतेची बक्षिसे मिळाली, ज्या विद्यार्थ्यांनी अगदी महाराष्ट्र राज्यात राष्ट्रीय स्तरावर बक्षीस त्या सर्वांचं अभिनंदन. आणि आपण सर्वांनी पुढे जाण्याकरता अशाच पद्धतीने भगतसाहेबांचा आशय पुढे जाऊया इतकं आपल्याला विनंती करतो. भगतसाहेबांना श्रद्धांजली वाहून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.